तुमच्याचसारखी मी सर्वसाधारण गृहिणी, दोन मुलांची आई असून सकाळी उठावंच लागते. जसं तुम्हाला उठावं लागते तसं मलाही उठावं लागते. आणि आमच्याकडे थंडी तर प्रचंड थंडी आहे. एवढी कडाक्याची थंडी आहे की इथल्या जे जे काही कलेक्टर आहे ना, त्यांनासुद्धा मुलांचा शाळेचा टायमिंग वाढवावा लागतो. मुलांच्या शाळेचा टायमिंग वाढलेला आहे एक एक तास, पण आपण आपला टायमिंग वाढवून चालत नाही, कारण की मग तिकडे कामाला लेट होते. म्हणून ना मी काय करते ना, आपले कामं लवकर उठून आवरण्याचा प्रयत्न करते. तर बरोबर 5:45ला मी माझ्या कामाची सुरुवात करून घेते. एवढी थंडी आहे तरी, कडाक्याची थंडी आहे, तुम्हाला सांगू शकत नाही एवढी थंडी आहे. आणि असं असं उठावं असं वाटतच नाही बेडवरून, पण तरी पण आपण कामाच्या लगबगीनं उठतोच म्हणा, कारण की कामच डोळ्यासमोर दिसत राहतात. तर चला मग आता उठलेली आहे. पहिले सगळ्यात अगोदर पायऱ्याच्या खाली एक दरवाजा आहे, तो दरवाजा पहिले उघडून घेते. आणि मुलीची सायकल अंदर आणून ठेवत असतो आम्ही रात्रीचा. आता बाहेर काही ठेवायला जागा वगैरे नाही, पण यांची गाडी मात्र बाहेरच राहते. त्याला संकल वगैरे बांधून हे ठेवतात. पण सायकल अंदर केलेली होती, तर ती सायकल वगैरे काढून घेतली आणि पायऱ्या पहिले झाडून घ्यायच्या. सगळ्यात अगोदरचं काम असते ते म्हणजे की पायऱ्या झाडून घेणं आणि पायऱ्या धुवून घेणं. पण रोज पायऱ्या वगैरे नाही धुवत मी, भरपूरदा मी शेअर केलेला आहे. मी हप्त्यातून 2 वेळा पायऱ्या वगैरे धुवत असते. तर आज पायऱ्या धुवायच्या आहे मला, नाहीतर मग काय करते, पूर्ण पायऱ्या झाडते आणि खाली अंगणामध्ये सडा टाकत असते. पण अंगणात मात्र सडा रोज पडतो, पायऱ्या हप्त्यातून 2 वेळा धुत असली तरी. चला मग आज पायऱ्या मला धुवायच्या आहे, तर पहिले पायऱ्या धुवून घेते. आणि ह्या पायऱ्या जेवढ्या लवकर आपण धुवून तेवढ्या लवकर वाळून पण निघतात. आता तसेच थंडीचे दिवस आहे, थोडासा वेळ घेतो पण निघतात. समोर क्लासेस असल्यामुळे लवकरच 9 वाजता क्लास सुरू होते ना, मग सगळ्यांची ये जा होऊन जाते, म्हणून लवकर पाणी टाकावं लागते. चला मग आता पाणी पूर्ण पायऱ्यावर टाकून घेते आणि खालीसुद्धा मी अंगणामध्ये छान असं पाणी टाकते. हे एवढंसं नुसतं आपण उठल्याबरोबर अंगण सडा केलं तरी मनाला एक वेगळंच प्रसन्न वाटते. असं वाटते की नाही, माझं एक काम झालेलं आहे आणि इतकी पॉझिटिव्हिटी वाटते आणि नुसतं एकाच कामाने बरं. तुम्ही कधीही बघा. तर बाहेर एक ताई भेटल्या होत्या, तर त्यांच्याशी बोलत होती. त्या मॉर्निंग वॉकला वगैरे गेला असेल तर त्या दिसल्या होत्या, तर त्यांच्याशी 2 मिनटं बोलली. तर आता वरती आलेली आहे. आता त्याच्यानंतरचं माझं काम असते ते म्हणजे की पहिले कपडे भिजत घालणं. मशीन आहे घरी, पण रोज मशीनमध्ये कपडे नाही घालत मी. मुलांचे शाळेचे कपडे वगैरे हातानेच धुवावं लागते आणि असं वाटते की पटकन तर 15-20 मिनटात तर कपडे, 25-30 मिनटं लागतात हार्डली कपडे धुवायला, बाल्टीभर कपडे धुवायला, तर हाताने होऊन जाते. म्हणून ना मी हातानेच भरभर घासण्याचा प्रयत्न करते आणि भिजत घातल्यानंतर छान असे भिजूनच जातात म्हणा.
तसं तर मग आपली ऑटोमॅटिक मशीन तर 1 तास घेते पूर्ण. तेवढ्या वेळात असं वाटते की चल आपण लवकर तर उठतो, घासून तर होऊनच जाते. मशीनमध्ये कपडे लावते म्हणा, मी नाही लावत असं नाही. मग ज्या दिवशी मशीनमध्ये कपडे लावते त्या दिवशी मग हाताने मी एकही कपडा धुवत नाही. उठल्या उठल्या छान अशी फ्रेश झालेली आहे आणि उठल्याबरोबर एवढ्या थंडीमध्ये ना चेहऱ्याला बोरोलिन नाही तर काहीतरी मॉइश्चरायझर लावणं खूप आवश्यक आहे, नाहीतर थोड्याच वेळात स्किन पूर्ण ड्राय होऊन जाते. तर सगळ्यात अगोदर आता झालं आहे आवरून वगैरे, तर पहिले बेडशीट वगैरे आवरून घ्यायची. तसं तर मी रात्री सगळंच उचलून ठेवण्याचा प्रयत्न असते. मुलं अभ्यास करतात तर थोडी 1-2 वस्तू राहतात म्हणा, पण तरी त्यांना म्हणते की रात्रीचं बेड आपलं जेवढं काही बॅग वगैरे आहे तर बॅग वगैरे व्यवस्थित रात्रीच आवरून घ्या, व्यवस्थित बुक्स वगैरे पाहून घ्या. माझ्या नक्षसुद्धा मी पाहून घेते की रात्रीच त्याचं पेन्सिल शॉप आहे की नाही आहे, नाही तर मग सकाळी वेळेवर बघावं लागते म्हणा. कधी सकाळी पाहते, नाही तर सगळं रात्रीच त्याची बॅग पॅक करून वगैरे ठेवून देते. तर या हॉलमधल्या सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवलेल्या आहेत. सोफ्याचे कवर नीट केले, बेडशीट नीट केली आणि पहा मुलं TV वगैरे पाहतात तरी मोठे इकडे तिकडे राहत होतो, तोही जागेवर नेऊन ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर वेळ आहे तो म्हणजे की स्वतःला देणं. 20 मिनटं कमीत कमी मी स्वतःला वेळ देत असते, जास्ती नाही देत. 20 मिनटात भरपूर एक्सरसाइज होते. आपण म्हटलं सकाळी उठल्या उठल्या पहिले कामालाच लागतो तर लागू शकतो, 20 मिनटं अगोदर कामं होईल आपले, पण आपण स्वतःला जो वेळ द्यायचा आहे तो वेळ तर निघून जातो ना. म्हणून मी स्वतःला 20 मिनटं स्वतःला देते. जेवढी एक्सरसाइज स्पीडनी होता होईल तेवढी एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करते. आता मला सवय आहे म्हणून मी करत आहे, पण तुम्ही स्पीडनी वगैरे नको करा, नाहीतर मग कसं आहे ना, आपण एक्सरसाइज वगैरे नाही करत तर पूर्ण नसा वगैरे सगळ्या जाम होऊन जातात. तर आता मी रोज करत असल्यामुळे कसं आहे ना, एकदम फ्री फ्री झालेलं आहे आपलं, माझी जेवढं काही शरीर आहे फ्री आहे, त्यामुळे मी स्पीडने करू शकते. मग जेव्हा केव्हा तुम्ही सुरुवात करा ना, पहिले कमी कमी करत सुरुवात करायची, मग थोडंसं वाढवायचं, थोडंसं वाढवायचं, मग त्याच्यानंतर आपलं एक्सरसाइज करायची. तर आता भरपूर ताई तर करतही असेल, फिरायला जात असेल सकाळी उठून, पण मी आता थंडी एवढी आहे का बाहेर तर आपण निघूच शकत नाही, तेवढं जेवढं होते तेवढंच घरातल्या घरात गरमी शरीरामध्ये आणण्याचा प्रयत्न मी करते. तर आता आलेली आहे बरोबर 6:30ला ना आमच्याकडे नळ येतो, तर रोज बाराही महिने 6:30ला नळ येतो. तर मग आता पहिले पाणी भरून घेते. तर एक हा फिल्टर भरते. हा फिल्टर स्टीलचा आहे, याला पण मी हप्त्यातून 3 एक वेळा धुवत असते. आता कालच धुवून ठेवला होता, त्यामुळे आज त्याला काही घासायची गरज नव्हती. आता पाणी वगैरे भरून झालेलं आहे आणि ती वेळ आहे ते म्हणजे की आता पहिले डस्टिंग, पूर्ण जेवढं काही घरामध्ये आहे सगळ्या वस्तूची डस्टिंग करायची. आता हॉलमध्ये TV unit आहे, ड्रेसिंग आहे, परत इकडे पण आहे, शेल्फ वगैरे आहेत काचेचे, ते सगळे याला मी पहिले पुसून घेते. हे जर मी आता नाही पुसलं, म्हटलं की झाडू पुसून काढल्यानंतर पुसील, तर मग ते झालं राहिलं दिवसभर. म्हणून मी झाडण्याच्या अगोदर पहिले डस्टिंग करूनच घेते. आता माझ्या भरपूर ताई अशा असेल की ते उठल्या उठल्या पहिले आंघोळच करतात आणि मग त्याच्यानंतर मग कामाला लागतात, ते पण ठीकच आहे. पण मला असं वाटते की पहिले जेवढं काही पारवसं आहे घरात तर सगळं काढून घेऊया, झाडून पुसून काढून घेऊया. आणि जेवढे काही कपडे आहेत आता मी भिजत घातलेले आहेत ते कपडेही अगोदर धुवून मग आंघोळ केली की मला बरं वाटते, नाहीतर मग मला आंघोळ केल्यानंतर कपडेसुद्धा धुवायची इच्छा होत नाही.
तर चला मग आता पूर्ण घर असं स्वच्छ असं झाडून घेणार आहे. आणि सकाळची झाडझूड म्हटलं की पूर्ण काटून करून झाडझूड असते, तर ह्या झाडझुडीलासुद्धा वेळ लागतो. दिवसभरात आपण वरवर झाडलं तरी चालते, पण सकाळची झाडझूड हे पूर्ण व्यवस्थितच झाली पाहिजे. आता हे लोकं तर झोपलेच आहेत म्हणा, त्यांच्या उठण्या अगोदरच मी माझं सगळं आवरून घेणार आहे. आता पूर्ण झाडून घेतलं, बेडरूमसुद्धा झाडून घेतली, झोपले होते तरी पण ते सगळं झाडून घेतलं. आता पुसून घेते सगळ्या तीनही रूमा, बेडरूम, हॉल आणि किचन वगैरे सगळं. आणि समोर पोर्च पण आहे, तर पोर्च पण सगळं मी पुसून घेणार आहे. तर झाडून पुसून वगैरे झाल्यानंतर कपडे पण मी आता धुवून घेतलेले आहे स्वच्छ घासून. तर आता आंघोळ करून आली तर बरोबर 7:45 सकाळचे झालेले आहेत. तर आता एका साईडला मस्त असा चहा ठेवणार आहे. आणि पाणी गरम तर मी तेव्हाच घेतलेलं होतं, तुम्ही पाहिलं तेव्हाच मी मस्त असं गरम पाणी घेऊन घेतलेलं होतं, कारण की उठला उठला पहिले मला गरम पाणी प्यायची सवय आहे. मी जर म्हटलं की मी आंघोळीपर्यंत वाट पाहिन तर मग मी राहूच शकत नाही. पाणी तर हे आवश्यकच आहे. मस्त गरम पाणी तेव्हाच घेतलेलं होतं, चहा मात्र नाही घेतला होता. आता हे उठलेले आहेत त्यासोबतच आम्ही दोघंही चहा घेऊ. आणि सगळे कामं केल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर इतकं फ्रेश वाटते आणि इतकं पॉझिटिव्ह वाटते की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. तर मस्त अशी आंघोळ झालेलीच होती आणि गॅसवर तर रात्री आपण पूर्ण नीट अँड क्लीन करून ठेवतो, पण थोडासा एक कापड मारून घेतला आणि मस्त अशी अन्नपूर्णेची पूजा करणार आहे स्वयंपाकाला सुरुवात करण्या अगोदर. सोबतच ना मी सकाळी सकाळी ना मस्त असे देवाचे गाणे पण लावून देते मोबाईलमध्ये. आणि उठला उठला मी मोबाईल कधीच पाहत नाही, जोपर्यंत पूर्ण कामं होत नाही तोपर्यंत मी मोबाईलला हात लावत नाही. आपला मोबाईलमध्ये पाहण्यामध्ये वेळ कधीच घालवत नाही. पहिले करायची मी भरपूर, हा मोबाईल हातात धरला की कसं रील्स बघायला गेलं, काय बघायला गेलं की 20 मिनिट कसे होतात तेच कळत नव्हतं. पण आता तसं काहीच करत नाही. भरपूर दिवस झाले मी हे मोबाईल पाहणंच सोडून दिलं. आता चहा होता एका साईडला, तर पहिले म्हटलं आपल्या कुकरची तयारी करून घेऊया, म्हणजे कुकर होत राहील आणि आपल्याला चहाही आरामात आपण बसून पिऊ शकतो. तर तोच माझा प्रयत्न आहे. तर इकडे चहा मांडलेला होता पहिले आणि मी ना गुळाचा चहा घेत असते. तर गुळाच्या चहासाठी माहिती आहे का काय करायचं, पहिलेच सगळं होऊ द्यायचं, दूध वगैरे टाकून भरपूर वेळ उकळू द्यायचं, त्याच्यामध्ये अद्रक वगैरे टाकून आणि सगळ्यात शेवटी गूळ टाकायचा. आणि जसंच गूळ मेल्ट झाला तसंच चहा गाळायचा, नाही तर मग चहा हा खराब होण्याची शक्यता असते. पण माझ्या हाताने कधी चहा खराब होत नाही. आता मी कधी दुधाचा चहा घेते आणि कधी कधी मी काळाच चहा घेते गुळाचा, भरपूर जास्त काळाच घेते. पण आता हे सोबत उठले होते तर मग त्यांच्यासाठी का वेगळा मांडू म्हटलं, मग त्याच्यातच मी सोबतच मांडला. आणि पहा आता चहा मी गाळून आणला, त्यांना पण दिला आणि म्हटलं चहा थंडा होता तेवढ्या पटकन देवाचं जे आता देवघर पुसायचं होतं ना खालून वगैरे, आपण आंघोळीच्या आधी नाही पुसू शकत, तर ते पुसून घेतलं आणि मस्त असा निवांत बसून चहा घेतला, म्हणजे ते वाढेल तोपर्यंत म्हणून. चला मग आता मी स्वतःसुद्धा आवरून घेतलेला आहे आणि स्वतःसुद्धा मस्त अशी फ्रेश झालेली आहे केस वगैरे करून. आता फक्त बाकी आहे ते म्हणजे की देवपूजा. तर आत्ता बरोबर 8:45 झालेले आहेत. आता सेल्फी मोडमध्ये आहे म्हणून आता तुम्हाला दाखवते. बघू शकता 9 वाजायला 10 मिनटं या घड्याळीत दाखवत आहे, पण 5 मिनिट 7 मिनटं घड्याळ आपली समोरच असते प्रत्येकांची, माझ्या घरी समोर आहे. तर चला मग आता जे 10 मिनटं माझ्याजवळ आहेत तेवढ्या वेळात मी काढणार आहे ते म्हणजे की रांगोळी वगैरे. आता मस्त अशा पायऱ्या पण आपल्या वाळून झालेल्या आहेत खणखणीत. तर आता पायऱ्या वगैरे वाळून झाल्यानंतर ते वेळ आहे ती म्हणजे की मस्त अशी रांगोळी.
तर रांगोळीमध्ये मी जास्त काही नाही करत, फक्त दोन पावलं वगैरे काढते आणि वाटलं तर वेल वगैरे काढते. आणि दोन पावलं काढल्यानंतर त्याच्यामध्ये ना हळदी कुंकू म्हणून मस्त छान असं मी लाल आणि पिवळी रांगोळी टाकत असते. असं वाटते की पूर्ण आपण त्याच्यामध्ये हळदी कुंकूच टाकलेलं आहे. पूजा तर करतोच म्हणा उंबऱ्याची आपण वगैरे, पण चला मग मस्त असे दोन पावलं काढून घेतले आणि मस्त असं वेल काढून घेतलं. नुसतं एवढंही काढलं तरी ना आपलं एंट्रन्स दार इतकं छान दिसते आणि खुलून दिसते. त्याच्या ज्या घरचा प्रवेशद्वार नीट अँड क्लीन आणि मस्त अशा रांगोळीनी, सुबक रांगोळीनी काढलेला असतो, त्याच्यावरूनच प्रत्येक गृहिणीची परख होत असते असं म्हणतात. आता ज्याच्या घरचं अंगण स्वच्छ, त्याचं एंट्रन्स दार स्वच्छ, तर त्याच्यावरूनच कळतं. बाहेर स्वच्छ असलं की अंदर तर डेफिनेटली स्वच्छच असणार. चला मग आपण आता मस्त अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर तुळशीजवळ पण मी लगेचच रांगोळी काढलेली आहे. आता तुळशी मातेची पूजा करूया. आता लवकर आंघोळ होते ना, तर छान मला दिवा पण मस्त असा लावावासा वाटतो, तर रोज दिवा लावण्याचा प्रयत्न करते मी. आणि छोट्या छोट्या भरपूर असे तुळशा उगवलेल्या आहेत, मंजुळा वगैरे तिथच्या तिथे पडल्यात. तर इथे तुळशी मातेचा मंत्र म्हणता म्हणता मी तुळशी मातेची पूजा करत असते. आता मंत्र मी एक दोन व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, त्यामुळे मी आता शेअर नाही करत. चला मग, मला तर असं वाटते की प्रत्येक गृहिणीने आपल्या या छोट्या मोठ्या याच्यातूनच मस्त असा आनंद घ्यावा, आपल्या घरातच राहून मस्त असा आनंद घ्यावा. म्हणजे याच्यानेच एक वेगळं पॉझिटिव्ह वाटते, घरात एक एवढं प्रसन्न वाटते, एनर्जिक वाटते की आपल्याला दुसरीकडे बाहेर कुठं भटकायची आणि बाहेरच्या गोष्टीत लक्ष द्यायची गरजच पडत नाही, मला असं तरी वाटते. म्हणून मी मी स्वतःच्या स्वतःमध्येच रमण्याचा प्रयत्न करते, आपल्या घरातच रमण्याचा प्रयत्न करते. तर हा एक माझा पोर्च आहे, बेडरूमच्या समोर आहे. याला पण रोज सकाळी झाडून पुसून घेते, तर तोही स्वच्छ असा असतो. फक्त नक्षी इथे सायकल आहे, नव्याची सायकल खाली ठेवते, पण नक्ष कसा घरातल्या घरातच चालवतो. त्याच्यानंतर मस्त अशी आता तुळशीची पूजा झाली, बाहेर पण मस्त अशी रांगोळी काढली. नुसतं एवढं केलं तरी मस्त वाटते, खूप आनंद वाटते. आणि सोबत आपण देवाचे गाणे वगैरे ऐकत राहतो. आता बाकीचे पण हळूहळू उठत आहेत, ते लोकं पण उठले आहेत, ते त्यांचं त्यांचं आवरून राहिलेत. तेवढ्या वेळात आपला आता स्वयंपाक आवरून घेऊया. तर न स्वयंपाकाला काहीच नव्हतं. आताच मी बाहेरून आली ना, तर नाही होतं काही. बाहेर गावावरून आली तर बटाटेच होते, तर मस्त असे बटाटे आता बॉईल करून घेतले होते, कुकर लावला तेव्हाच. आता बटाट्याचं भरीत वगैरे करून घेईन. आता काय करावं रोज रोज विचार येते. तसं तर माझी सकाळच्या स्वयंपाकाची पूर्वतयारी ही आदल्या दिवशीच असते, पण बटाट्याचं काही नव्हतं, उकळून आपल्याला बटाट्याची भरीतच करायचं होतं. तर चला मग आता एका साईडला बटाट्याची भाजी केली, तर हळदीचं दूध मी रोज करते, माझ्या मुलाला रोज देते हळदीचं दूध, पेतोही तो. आता मी बिना साखरेचं दूध केलेलं आहे बरं का, आणि मी पण घेते, नाही घेत असं नाही, पण आता मी 2च कप गाळलेला आहे. तर बिना साखरेचं दूध केलं, यांना बिना साखरेचं देणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहे नक्षच्या ह्याच्यात. आणि सोबत ते ड्रायफ्रूट्सचे लाडू मी केलेले होते, तर एक एक ते पण रोज सकाळी देऊन देते, म्हणजे त्यानिमित्ताने सकाळी सकाळी खाणंही होऊन जाते. तो खायला नाही बघत, पण जबरदस्तीनं त्याच्या जवळजवळ नेऊन नेऊन चारावं लागते. म्हणजे नव्या तर खातच नाही, पण तिला पण जबरदस्ती करावी लागते. पण ती मोठी झाली ना तर कधी कधी नाही ऐकत तर नाहीच ऐकत. मोठं मुलं झाले की नाहीच ऐकत, नाही ना मम्मी, नाही ना मम्मी, तर नाही खाण्याचा प्रयत्न करते, पण जबरदस्ती करावं लागते कधी कधी. तर एवढ्या वेळात मी माझ्या नक्षीची आंघोळ पण करून घेतली, कारण की हे म्हणत होते की माझी आंघोळ झाली आहे बा म्हणून, नाहीतर त्यांच्या आंघोळीच्या अगोदर राहिलं तर ते करतात. तर माझी आंघोळ मी करून दिली त्याची आणि ते त्याचं आवरून देतात, कपडे वगैरे भरून बदलवून देतात ते. भरपूर मला त्यांची हेल्प होते या मुलांच्या बाबतीमध्ये, मुलांची सेवा ते भरपूर करतात. तर ते त्याचं आवरत आहे तेवढ्या वेळात आता मी पहिले त्याच्यासाठी पराठे टाकून टिफिन देणार आहे. नक्षच्या टिफिनसोबत सोबत मी यांचाही टिफिन पॅक केलेला आहे आणि देवाचा नैवेद्यसुद्धा काढलेला आहे. छान आंघोळ करून स्वयंपाक केला होता तर मग नैवेद्य काढून घे. आता नक्ष गेला, हे त्याला सोडायला गेलेले आहेत, तर तेवढ्या वेळात म्हटलं आता आपली देवपूजा जेवढी काय उरकून घेऊया. आणि देवपूजा करायलासुद्धा भरपूर वेळ लागतो, असं नाही की मला पाऊण एक तास तरी लागतोच देवपूजा करायला. त्याच्यामध्ये काही काही सेवा असतात, आपण काही काही वाचतो, तर त्याच्यामुळे थोडा वेळ होतो, बाकी काही नाही ना. आरतीमध्ये मी एक दोन आरती नाही, पूर्ण 5 आरत्या करत असते माझ्या रोजच्या पूजेमध्ये. तर चला मग आपली मस्त अशी पूजा पण मी करवून घेतली. आता पूर्ण पूजा वगैरे शेअर नाही केली म्हणा. आणि रोजच्या पूजेमध्ये ना 1-2 अध्याय मी आपले शिवपुराणचे वाचते, तर तेही वाचून होतात रोज. तर चला मग पूजा मस्त अशी झालेली आहे, पण कपडे धुतले होते तर ते वाळू टाकायचे मात्र राहिलेले होते. इतकी घाई असते सकाळी सकाळी, इतकी घाई, प्रचंड घाई असते, कारण की नक्ष पण उठत नाही, त्याला उठवा मग त्याचं करा हळूहळू हळूहळू. मुलं कसं चिडचिड करतात आणि थंडी म्हटलं की त्यांचीसुद्धा इच्छा होत नाही उठून आंघोळ वगैरे करण्याची, पण तरी पण आपण जबरदस्तीने करवतो. पण आता काय करणार आहे. त्याचं तो पहिले 8:45ला जात होता, पण आता तो 8:45, 9:45ला जात आहे. 1 तास त्याची स्कूल लेट झालेली आहे. तरी पण ना 9:45 सकाळचे कसे वाजतात थंडीमध्ये काही कळतच नाही. आता बेड वगैरे आवरायचा राहिलेला होता म्हणा, जेवढे ब्लँकेट्स वगैरे आहे सगळं हे घडी करून ठेवतात, नाही ठेवत असं नाही, पण बेडशीट एकदम प्रॉपर त्यांना नाही आवरतायत. तर मी का करते, पूजेच्या अगोदर मी बेडला वगैरे हात नाही लावत, त्या बेडरूमच्या वगैरे, हॉलच्या ठीक आहे चालून जाते, तिथे कोणी तेवढं नाही राहत. तर मी सांगितलंच होतं माझ्या मागच्या याच्यामध्ये. पण आता सगळं काम झाल्यानंतर शेवटचं काम, शेवट नाही म्हणता येईल, अजून काम भरपूर बाकी आहेत. तर बेडरूम आवरून घेते आणि बेडरूम आवरल्याशिवाय तर कधीच छान वाटत नाही. माझे ह्या बेडरूममध्ये ना अशी चौडी बेडरूम आहे, तर इथे ना थोडीशी जागा आहे की इथून मला जाता येते आरामात तिकडेपर्यंत, नाहीतर मग उभं होऊनच जावं लागते बेडवर. पण झाडताना वगैरे तर मी इकडून इकडूनच जात असते काटाकाटानी. थोडीशीच आहे, एक माणूस आरामात जाऊ शकतो एवढी जागा आहे. आणि ह्या बेडवर तुम्ही बघू शकता मस्त असा सूर्यप्रकाश आलेला आहे, मस्त सूर्यप्रकाश असतो. ही बेडरूम माझी ना हिवाळ्यामध्ये पूर्ण अंदरपर्यंत ऊन येत असते. आता मी तुम्हाला दाखवणार आहे, माझा दरवाजा पण आहे ना तिथे पण सकाळी 9 वाजतापासून ऊन यायला सुरुवात होऊन जाते. आणि पण नाही का मी खिडकी वगैरे उघडी नाही ठेवत, कारण की धूळ भरपूर येते ना म्हणून. आणि समोरनं कामसुद्धा सुरू आहे. तर मस्त अशी आपली बेडरूम आवरून झालेली आहे, मस्त दरवाजात ऊन पण आलेली आहे. आणि हे छोटंसं मी असं ऑर्गनायझर बनवत आहे खोक्याचं. तर थोडंसं आता ह्या पॅकिंग पेपर आहे, आता थोडासा लावायचा राहिलेला आहे अंदरून, पण थोडंसं झालं आहे म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे. तर याच्यामध्ये म्हटलं आपले बेडशीट्स वगैरे ठेवूया म्हणूनच हे मी तयार करत आहे. आता पूर्ण तयार होईल तेव्हा तेव्हा तुम्हाला दाखवीलच आणि त्याच्यामध्ये कोणत्या वस्तू मी कशा ठेवील हे पण तुम्हाला नक्की शेअर करील.
आता सकाळपासून उठली तर भरपूर वेळ झाला. याच्या अगोदर मी मंदिरातून सुद्धा जाऊन येऊन जाते. मंदिर पण जवळच आहे, महादेवाच्या मंदिरात जाते पाणी वगैरे चढवायला. तर तिकडून आली ना, आता पहिले जेवण करून घेते, कारण की भूक भरपूर लागलेली आहे. थंडीमध्ये असं वाटते ना की पूजा झाल्यानंतर कधी जेवण करतो आणि कधी नाही. बेडरूममध्ये ऊन असते ना, ती तिथेच बसून मी जेवण करते. पूर्ण हिवाळा मी तिथेच बसून जेवण करत असते. तर चला मग आता जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं आवरून झालं. आता वेळ आहे ती म्हणजे की गॅस ओटा. हे गॅस काउंटर टॉप जे काही आहे ना ते उशिराच आवरलं की बरं पडते. आता माझी नव्या पण घरी राहते ना, तर कधी ओट्सच बनवते, कधी काहीच बनवते, तिचं चालूच राहते दिवसभर, मम्मी मी हे बनवू का, मम्मी मी ते बनवू का. आणि तिची जी इच्छा होते ना तर मी बनवू पण देते. आता किचनमध्ये मला रोजच्या ज्या ज्या वस्तू माझ्या पुसायच्या असतात त्या कधीच सुटत नाही. आता गॅस आहे, त्याच्यानंतर मग हा टेबल इथे असतो, ते टेबल मी रोज पुसून काढते. आता फ्रीजला पण किती खराब खराब हात रोज लागतात, रोज ह्या सवयी मला पडूनच गेलेल्या आहेत. हे सगळं पुसल्याशिवाय मनही काही मानत नाही. तर चला मग आता सगळं पुसून घेणार आहे, म्हणजे दिवसभर आपणही फ्रेश राहतो, हे सगळं घर फ्रेश राहिल्यानंतर. त्याच्यानंतर ना हे सेराजियम आहे, इथे ना मी रोज येते, इथे थेरपी मिळत असते आणि फ्रीमध्ये थेरपी मिळते. हे घेतल्यानंतर ना बॉडी एकदम रिलॅक्स वाटते, म्हणून मी इथे येते. चला मग मी इथेच व्हिडिओचा एंड पर करणार आहे. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.